नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. यंदाचा रक्षाबंधन कधी, तिथी आणि राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय? रक्षा रक्षाबंधनासाठी भद्राकाळ. चला तर मग पाहूया. भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. या दिवशी बहीण भावाला ओवाळते, त्याच्या हातात राखी बांधते आणि त्याच्या दीर्घ आयुष्याची कामना करत असते. भाऊही बहिणीला भेटवस्तू देऊन तिचा सन्मान करत असतो. या दिवशी घरात गोडधोड बनवून बनवलं जातं. यंदा कधी आहे रक्षाबंधन, मुहूर्त काय आहे, यावर टाकलेला हा प्रकाश. दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला रक्षाबंधन साजरी केली जाते. हा बहीण भावाचा सण आहे. या निमित्ताने बहीण भावाच्या हाताला राखी बांधते, भावाला ओवाळते, नंतर त्याला मिठाई किंवा पेढाही भरवते. यावेळी बहीण भावाच्या सुखी जीवनाची आणि दीर्घायुष्याची कामना करते. राखी हे एक प्रकारचं सुरक्षा कवच असते. भावाने संरक्षण करण्यासाठी बहीण बहीण त्याला राखी बांधते. पण आता जमाना बदलला आहे. बहीणही भावाचं संरक्षण करताना, त्याचं संगोपन करताना, निर्णय घेण्यासाठी योग्य सल्ला देताना दिसते. बहिणीने राखी बांधल्यानंतर भाऊ तिला गिफ्ट भेट देत असतो. यंदाही रक्षाबंधन कधी आहे आणि मुहूर्त कधी आहे याचा घेतलेला हा आढावा. चला तर मग पाहूया. रक्षाबंधन कधी आहे? हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोमवारी रक्षाबंधन आहे. सोमवारी सकाळी तीन वाजून चार मिनिटांनी मुहूर्त सुरू होईल. तो रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असेल. शास्त्रानुसार कोणताही उत्सव उदयतिथीच्या हिशोबाने साजरा केला जातो. त्यामुळे यावेळी रक्षाबंधनाचं पर्व एकोणीस ऑगस्ट रोजी साजरं केलं जाणार आहे. रक्षाबंधनाचा मुहूर्त. रक्षा रक्षाबंधनाचा मुहूर्त दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल. तो रात्री नऊ वाजून आठ मिनिटांनी संपेल. या मुहूर्ताचा कालावधी सात तास अडतीस मिनिटे राहणार आहे. रक्षाबंधनासाठी दुप दुपारचा मुहूर्त एक वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते सायंकाळी चार वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. हा कालावधी दोन तास अडतीस मिनिटे इतका आहे. रक्षाबंधनाचा प्रदोष कालाचा मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून छप्पन मिनिट ते रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंतचा आहे. रक्षाबंधनासाठी भद्रकाल. रक्षाबंधन भद्रा अंतिम वेळ दुपारी दीड वाजता. रक्षाबंधन भद्रापूंच सकाळी नऊ एक्कावन्न वाजल्यापासून सकाळी साडे दहा सकाळी दहा त्रेपन्न वाजेपर्यंत रक्षाबंधन भद्रा मुख सकाळी दहा त्रेपन्न वाजल्यापासून दुपारी बारा सदतीस वाजेपर्यंत. आरतीची थाळी अशी तयार करा. रक्षाबंधनाच्या दिवशी आरतीच्या थालीत चंदन आवश्यक ठेवा. धार्मिक मान्यतेनुसार चंदन पवित्र मानलं जातं. चंदनासोबतच थालीमध्ये कुंकू, अक्षता, दही सुद्धा ठेवा. कुंकू आणि अक्षतांमुळे नकारात्मक शक्ती दूर होतात. रक्षाबंधनाच्या पवित्र दिनी थालीत दिवा जरूर लावा. त्यामुळे बहीण भावाचं प्रेम पवित्र होतं. याशिवाय थालीत मिठाई किंवा पेढा ठेवा. रक्षाबंधनाचे महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मीने बलिराजाला राखी बांधून भाऊ मानलं होतं. या दिवशी बहीण भावाच्या हातात संरक्षण कवच बांधून त्याच्या सुखी जीवनाची कामना करते, तर भाऊसुद्धा या रक्षासूत्र बांधल्यावर बहिणीचं संरक्षण करण्याचा संकल्प करतो. अशा प्रकारे आपण पाहिलं यंदाचा रक्षाबंधन कधी, तिथी आणि राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय, रक्षाबंधनासाठी भद्राकाल, या सर्व गोष्टी आपण पाहिल्या. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.